तनिष लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई या ठिकाणचा दोघांचा सामना झाला. दोघं या ठिकाणी याच पावती गुणशाने.
आई गावदीप प्रसन्न आपटेवाडी शिरवा बदलापूर जोर झाले. असलम बुबेरे गुज्जर ग्रुप चालक.
गाडी आली पाहिजे रोड.
गाडी बघा बिंदोरची कृपया. तिकडे संजय बोलतोय, संजय सोबत गोविंदा इकडे शाहीर बोलतोय. कोण होतो बिंदोरचा मानकरी? शाहीर सोबत महाराज आहे. आठी टडीची लढत आहे, लढत आणि अतिशय सुंदर
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे karjat यांचा गोविंदा पळाला. गोविंदा सोबत पळाला एकविराय प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सलकरांचा संजय. बिंदोरच्या गोलाचा मानकरी आपलं अभिनंदन.
बारकेशेठ पाटील एक्सेल यांचा संजा बिंजोरचे गुलालाचा मानकरी धन्यवाद.